शहरातील हॉस्पिटलमध्ये रुग्ण ॲडमिट असल्यानंतर ग्रामीण भागातील नागरिकांची सगळ्यात मोठी अडचण असते ती म्हणजे डब्याची. हीच अडचण लक्षात घेऊन जालना शहरातील लॉयन्स क्लब गोल्डने अनोखा उपक्रम सुरू केला असून मागील 7 वर्षांपासून शहरातील जिल्हा सामान्य स्त्री रुग्णालयात 2 वेळच्या मोफत भोजनाची व्यवस्था लॉयन्स क्लबने केली आहे. अन्नछत्र या त्यांच्या उपक्रमाअंतर्गत मागील 7 वर्षांमध्ये आतापर्यंत 3,06,000 रुग्णांना लॉयन्स क्लबने मोफत भोजन दिलं आहे. सकाळी 70 आणि संध्याकाळी 70 अशा 140 लोकांना दररोज मोफत जेवणाचा आस्वाद दिला जातो. यामध्ये चपाती, भात, एक भाजी आणि एक स्वीट या पद्धतीचं जेवण रुग्णांच्या नातेवाईकांना दिलं जातं. या उपक्रमावर आत्तापर्यंत 90 लाखांचा खर्च आला आहे. पाहुयात काय आहे लॉयन्स क्लब गोल्डचा हा अनोखा उपक्रम.
अन्नदान महादान है और इसमें जो कार्य किया जाता है वह बहुत ही सराहनापूर्वक कार्य है। इसके लिए अभी तक 90 लाख का खर्च हो चुका है और इसमें 3,06,000 लोगों को अभी तक भोजन कराया गया है। इसके लिए मैं बहुत, यानी मेरे रीजन में यह कार्य हो रहा है, इसके लिए मैं अपने आप को बहुत गौरवान्वित महसूस करती हूँ।
लॉयन्स क्लबने सुरू केलेल्या या उपक्रमाला नागरिकांचा देखील मोठा प्रतिसाद मिळत असून अनेक प्रतिष्ठित नागरिक आपल्या वाढदिवशी किंवा लग्नाच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी इथे अन्नदान करण्यास प्राधान्य देतात. त्यामुळे महिनाभराची बुकिंग आधीच झालेली असते.
या ठिकाणी आज आपण पाहत आहात की हे लॉयन्स क्लबतर्फे मागील 7 वर्षापासून चाललेलं अन्नछत्र प्रकल्प आहे. या आमच्या प्रकल्पाचे प्रमुख श्री रामदेवजी क्षोत्री आहेत. मागील 7 वर्षापूर्वी असंच एक मनात आलं की रुग्णालयात महिला येतात, त्यांच्या रुग्णासाठी शासनातर्फे जेवणाची सोय असते, परंतु सोबत असणाऱ्या महिलांना किंवा नातेवाईकांना जेवण नसतं, तर त्यांना आपण जेवण दिलं तर एक चांगला उपक्रम होईल, सेवा होईल. त्या दृष्टीने आम्ही हे 7 वर्षापूर्वी चालू केलं. या प्रकल्पात आम्ही सकाळी 60 ते 70 महिला नातेवाईकांना व दुपारी 5 वाजता तेवढेच महिला व नातेवाईकांना जेवण देतो. जेवणामध्ये पोळी, भात, मिष्टान्न, भाजी व एखादा खारा पदार्थ, नमकीन देण्यात येतो. आजपर्यंत जवळजवळ 7 वर्षात 3 ते 3.25 लाख लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. आणि हा प्रकल्प जो आहे दानदाता किंवा दानशूर व्यक्तींच्या सहाय्यातून चालू आहे. यात जवळजवळ आजपर्यंत 90 लाख रुपयाचा निधी खर्च झालेला आहे. याच्यातून आम्हाला एक मानसिक समाधान मिळतं आणि येणाऱ्या बाहेरगावचे दूरदूरचे रुग्ण असतात त्यांच्या नातेवाईकांनी ह्याच्यामुळं समाधान मिळतं.
सुमन दिगंबर पवार, तपोवन आले राजूरजवळून. आमच्या मुलीची इथं डिलिव्हरी झाली. डब्याची सोय नव्हती, पण इथं चांगलं आहे, जेवण गिवण मिळतं आणि सोबत पोळी, भात, शाक आणि पेढा, काही लाडू असं काही भेटतं.
रोजाना 70 सवेरे और 70 जने शाम को, ऐसे 140 जनों को भोजन कराया जाता है, जिसमें कि रोजाना खर्चा 3500 रुपये आता है। और प्रतिवर्ष अगर उसका गुना करके और 7 वर्ष का गुना करते हैं तो उसमें करीबन 89-90 लाख का आज तक का खर्चा भी हुआ है, जो एक बहुत बड़ी बात है। पैसा कहाँ से आता है, महीने भर की कैसी बुकिंग होती है, ये ऑटोमेटिकली सभी जालना के लोकप्रिय सभी महिला मंडल सभी व्यवस्थित काम करते हैं।
रामदेव श्रोत्रिय आणि अशोक हुरगट या जालना लॉयन्स क्लबच्या सदस्यांनी या कामात स्वतःला झोकून दिलं आहे. सेवा म्हणून आपण हे काम करत असून आतापर्यंत 3 लाख लोकांची भूक भागवल्याची भावना लॉयन्स क्लबच्या सदस्यांनी बोलून दाखवली. यापुढेही हा उपक्रम अविरतपणे सुरू राहणार असल्याचं देखील त्यांनी बोलून दाखवलंय. Narayan Kale, News18 local, Jalna.